तुमचे रशिद आहेत.
हाय हॅलो नमस्कार, पुन्हा एकदा सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे, ज्याचं नाव आहे कोकण नगरी. कोकण नगरीमध्ये पुन्हा एकदा सगळ्यांचं स्वागत आहे. मस्त संध्याकाळ झाली आहे आणि आम्ही संध्याकाळचं मस्तपैकी म्हटलं चला आज जरा बऱ्यापैकी वातावरण आहे तर जाऊया टेकडीवरती. याआधी पण तुम्ही टेकडीवरचे ब्लॉग बघितले असाल. सो मस्त संध्याकाळ आहे आणि आम्ही ने गेल्या वेळेस म्हणजे लास्ट टाईम कधी आलो होतो तर आवळे न्यायला आलो होतो, आवळे लागले होते तेव्हा. त्यानंतर आम्ही अजिबात आलो नाही. आणि संध्याकाळचा सीन बघण्यासारखा असतो. आणि ना इथे वरती आता चढता चढता मला ना जांभळाचं झाड दिसलं आणि हे बघा किती लागले आहेत बघा त्याच्यावरती, खूप सारी लागले आहेत आणि एकदम हाताने काढू म्हणजे इतकी जवळ आहे. आणि वरतीसुद्धा माकडांनी वगैरे उड्या मारून खाली खूप सारी पाडलेत सुद्धा. आणि जास्तीत जास्त ना पक पक्षी वगैरे येतात आणि ते पण खातात. आणि हे बघा हाताला एकदम लागतील असे, ते बघा एकदम जवळ आहेत, त्याच्यामुळे एकदम भारी वाटतंय. सो आपण नंतर येताना काढणार आहोत, आता आपण वरती जाणार आहोत. आणि खालीसुद्धा खूप सारे पडलेत, प्लस खाली ना फांद्या पण पडलेल्या आहेत. ते बघा असा वारा सुटतो त्याच्याने मग खाली पडतात. तर म्हटलं जाता जाताच वरती दिसलं, फुल हाताजवळ आहेत. सो आपण काढू नंतर, सो आता आपण वरती जाऊया. आणि मेन म्हणजे करवंदसुद्धा पिकायला सुरुवात झाली आहे आणि आपण करवंद काढणार आहोत. पण कसं आहे एकदम जाडसर पण करवंद असतात ना, ती खूप अशी आंबट असतात. हे बघा आता हे ना पूर्ण असे तुम्हाला ना एकदम असे लालसर दिसतात, तर ही पिकाची स्टेज आहे त्यांची. जो कलर हिरवा असतो ना त्याचा तर रूपांतर बघा लालमध्ये झालं आहे, म्हणजे लालसर असं नाही, थोडी केशरी झाली आहेत, थोडी शेड आहे. आणि त्याच्यानंतर काही दिवसांनी तुम्हाला बघायला मिळेल काळी काळी झालेली दिसतील. तर ही जी करवंद असतात ती अशा ठिकाणी असतात जिथे असे डोंगर किंवा जाळी असतात त्या ठिकाणी असतात, त्या झा म्हणजे अशा गर्दीत असतात, जाळी असतात तर त्याच्यामध्ये. तर बघू शकता. आणि आम्ही गेल्या वेळेस पण इथून नेलेले होते, पण अति पण जे मोठे असतात ना ते सुकायला पण वेळ जातो आणि आंबट असतात. जेवढी करवंद बारीक असतील तेवढी खूप छान असतात. तर चला जाऊया आपण टेकडीवरती. संध्याकाळचा जो सीन असतो ना, व्ह्यू बघण्यासारखा असतो, त्याच्यामुळे आपण संध्याकाळचं जातोय. सो मस्त वारा पण सुटलाय, climate बघा किती भारी. आणि हे आमच्या ना घराच्या वरती आहे, तुम्हाला सगळी तिथे घरं दिसतील. ही तिकडची त्या पलीकडची घरं आहेत, पण आमची या साईडला आहेत. सो इकडून मस्तपैकी आपण जाणार आहोत. आणि पावसाळ्यात सुद्धा आपण इकडे येतो, फेऱ्या होतात कारण की अल्बी वगैरे रुजतात, त्याच्यामुळे इकडे पण येतो आपण. सो ही बघा करवंद पिकले, दाखवते तुम्हाला. सो कोकणची काळी मैना तयार झाली आहे. हे बघा, हे बघा ह्या साईडला पण आहे. हे बघा सो आता पिकायला स्टार्ट झालेत, पण आपण अजून काय काढणार नाही, काही दिवसांनी काढणार आहोत, पूर्ण पिकू देत. कारण की कसं वर्षी जरी साल काळी झालेली दिसली याचा अर्थ असं नाही होत की पूर्ण फळच पिकलेलं आहे. सो थोडं पिकू दे, त्याच्यानंतर आपण काढणार. पावसाळ्यात ना फूल इकडे हिरवगार असतं, फूल म्हणजे फूल हिरवगार असतं, सो मजा येते. आता कसं सुकलं आहे आणि वाट पण आहे, गुरं वगैरे पण चरवतात, त्याच्यामुळे बघा ना सीन किती भारी आहे.
सो मजा येते इकडे पण यायला. आणि सगळीकडे तुम्हाला ना ह्या साईडला म्हणजे जांभळी दिसतील. इकडे जांभळी खूप म्हणजे खूप लागलेल्या आहे. गवत बघा एकदम असं सुकल्यासारखं झालं आहे. सो आपण जिथे येतो ना ज्या आवळीवरती, ती आवळसुद्धा आहे. हे बघा इकडे समोर, आणि आवळे लागलेच सुद्धा तिच्यावरती. हे बघा किती वेळा लागते बापरे. हे बघा आवळे पण लागलेत तिच्यावरती खूप सारे. हे बघा वरती पण लागले आहेत, भारीच. सो अजून हे कोवळे आहेत, आपण येऊ थोड्या दिवसांनी काढायला, अजून टाईम आहे त्यांना. सो आणि आता ना तुम्हाला ते एक फळ माहिती असेल, सो अळू, अळू तुम्हाला माहिती असेल, अळू पण एक मस्त लागतं. सो ते पण ह्या सीझनमध्ये आता तयार होईल, म्हणजे वटपौर्णिमा वगैरे असते ना तेव्हा अळू वगैरे ते ठेवतात वगैरे, आणि त्या दरम्यानच पिकायला लागतात, म्हणजे ह्याच सीझनमध्ये. सो चला जाऊया. सो समोर बघा टॉवर आहे आणि मस्त व्ह्यू आहे, आपण त्या साईडला जाणार आहोत. सो चला. तर हा आहे व्ह्यू, इथून बघा किती भारी वाटतंय. आणि इथून आपला गुहागरचा समुद्रसुद्धा दिसतो. अं, जो तुम्हाला टॉवर दिसत असेल, सो टॉवरच्या त्या साईडला सो तुम्हाला थोडंसं पाण्यासारखं दिसेल, तर ते गुहागरचा समुद्र आहे आणि आमच्या इथून अं, ते टोक दिसतं. आणि कसं आहे पाटपन्हाळे वगैरे जवळ असल्यामुळे अं, इथून अं, दिसतं. आणि मस्त संध्याकाळचा व्ह्यू भारी वाटतो इथे यायचा आणि बघायला पण मजा येते. अं, आणि अजून तर काहीच नाही, पावसाळ्यामध्ये जो वारा सुटतो ना तो पण एक भारी, आता एवढा वारा नाही आहे पण बऱ्यापैकी आहे. सो बघा हा व्ह्यू बघायला आम्ही दरवेळी इथे वरती येतो आणि आज तर खूप दिवसानंतर आलो आहे. सो बघू शकता तुम्हाला समोर पाणी पण दिसतंय ते. सो इथून जरी जवळ वाटलं तरी ते लांब आहे, तर पण हा आमच्या इथून छान असा पॉईंट आहे जिथून तो समुद्र दिसतो, पाणी दिसते, ते पाणी दिसते. होड्या वगैरे पण असतात, कधी कधी लागलेल्या असतात त्या साईडला, त्या पण दिसतात. सो अशा पद्धतीने म्हणजे असं वाटतं की आभाळ पण टेकलं आहे फुल. आणि आणि प्लस ना काय बघा काळे ढग पण आलेत वरती. तो पावसाचा सीझन आहे आणि आता पाऊस चालू होईल काही दिवसानंतर. एप्रिल संपला, मे मेच्या एंडिंगला वगैरे चालू होईल किंवा जूनमध्ये पण होईल, पण ह्यावेळी पाऊस लवकर असं म्हणतात सगळे. सो पाऊस आहे. सो तुम्हाला हा व्लॉग आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आपल्या चॅनलला. सो काही काही ठिकाणी म्हणजे असं आहे की आपल्या घराजवळ छान छान असे पॉईंट असतात किंवा असे व्ह्यूज असतात बघण्यासारखे, तर आमच्या इथे सुद्धा आहे. आधीच्या व्हिडिओमध्ये पण तुम्हाला बघायला मिळेल, तेव्हा तर मस्तच एकदम. आता सहा अजून वाजले नाही, सहा वाजता सनसेट होतो, तो पण इथून छान दिसतो, पण सहा काय वाजले नाही आहेत. सो मी लवकर आले त्याच्यामुळे काळोख थोडा झाला, कारण की हे बघा ना वातावरण बघा एकदम काळे ढग आलेत, त्याच्यामुळे मळबट आले, त्याच्यामुळे लवकर आली. सो अजून थोडं पुढे जाऊया. हे बघा गवत सगळं सुकलं आहे.
सो हे बघा समोर एकदम तिकडे तिकडे टॉवर आहेत त्याच्या इथे. तर अशा पद्धतीने इथून हा व्ह्यू दिसतो आणि आम्ही दरवेळी इथे येतो. तर कसं वाटला व्लॉग तर नक्की कमेंट करा. आणि कसं प्रत्येकाच्या इथे गावा गाव म्हटलं की गावाच्या इथे काही ना काहीतरी असं प्रसिद्ध वेगळंच असतं. आणि ना किरणंसुद्धा तुम्हाला बघायला मिळतील, सूर्याची जी किरणं असतात ना किंवा वरून जी काही किरणं येतात ती पण तुम्हाला बघायला मिळतील. बघा या साईडला एक आलं आहे इकडे, सो किरणंसुद्धा येतात. सो भारी वाटते ना व्ह्यू. सो नक्की कमेंट करा आवडलं तर. आणि आता कसं हा पाव पावसाळा म्हटलं की कसं फिरायचं हे असतं, आपल्याला जास्तीत जास्त फिरायला आवडतं. खूप सारे व्ह्यू व्ह्यूज पॉईंट असे असतात जे बघण्यासारखे असतात पावसामध्ये. तर आता पावसाळा तर काय जवळ आला आहेच, त्याच्यामुळे तुम्ही फिरू शकता आणि आनंदसुद्धा घेऊ शकता. पण जास्तीत जास्त कोकणामध्ये खूप मजा येते पावसामध्ये, कारण की पावसामध्ये खूप काही कामं असतात. त्याच पद्धतीने रानामध्ये असे काही पॉईंट असतात जे बघण्यासारखे असतात, तिथे जाण्याची जी मजा असते ती एक वेगळीच असते. तर अशा पद्धतीने तुम्ही कोकणामध्ये पण व्हिजिट करू शकता. तर चला असाच व्हिडिओ घेऊन पुन्हा भेटणार आहोत, तोपर्यंत बाय बाय. आणि बघा मस्तपैकी सूर्याची किरणं बघा कशी येतात. सो काय झालं आहे, मळबट आले त्याच्यामुळे ते तसं झालं आहे. तुम्ही बघू शकता काळे ढग कसे आले आहेत आणि सो समोर आपला तो पॉईंट आहे. तर अशा पद्धतीने आमच्या इथून मस्तपैकी हा समुद्र वगैरे दिसतो. पूर्ण क्लिअर नाही दिसत आहे कारण की म मळबट आले त्याच्यामुळे, पण तुम्हाला जी पाण्याची लेअर पण दिसेल. इथून खूप लांब आहे, खूप म्हणजे खूप लांब आहे. आता मी जिथे उभी आहे ना तिथून तसं जवळ वाटतं, पण तो जो मधला जो डिस्टन्स आहे तो खूप लांब आहे. आपल्याला काही काही वाटतं की कधी समुद्रात गे म्हणजे समुद्रावर आपण वगैरे जातो बीचला वगैरे, तेव्हा आपल्याला वाटतं की ढग टेकलेत पाण्याला, पण तसं नसतं. ढग फार वरती असतात आणि पाण्याची लेवल फार कमी असते, खाली असते. तर त्याच्यामुळे आपल्याला वाटतं की ते टेकलेत, पण ते टेकलेले नसतात. तसा तो व्ह्यू असतो. सो त्याच्यामध्ये पण मजा असते. तसंच ह्या पद्धतीचं पण हे पण तसंच आहे. सो हळूहळू बघा किरणं कशी येतात, भारी ना. आणि हा मस्त वारा सुटला आहे, हे बघा किरणं बघा. आणि खूप प्रकारची झाडं आहेत इकडे कोकणामध्ये, अशी असंख्य प्रकारची झाडं आहेत ज्यांची नावं काही मोजकी तुम्हाला तोंडावर सांगता येतील, पण खूप सारी आहेत झाडं अशी वेगवेगळी. सो ह्या पावसामध्ये पण छान पालवी वगैरे पण फुटते. तुम्ही बघू शकता काही काही झाडांना मस्त पालवी वगैरे फुटलेली आहे. सो आकेशी आहे, प्लस हा इकडे दिसतो तो आकेशी आहे. अशी वेगवेगळी झाडं आहेत कोकणामध्ये वेगवेगळ्या पद्धतीची. सो आता रानभाज्या पण येतील को पावसाळ्यात. तर अशा पद्धतीने बघा आता मळबट आलं, काळं ढग आलं आणि पूर्ण किरण बघा गेले. तर चला हा व्ह्यू तुम्हाला नक्की आवडला तर नक्की कमेंट करा आपल्या चॅनलवरती आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका. तर असाच व्हिडिओ घेऊन पुन्हा भेटणार आहोत आणि अजून खूप छान छान व्हिडिओज येणार आहे. पावसाळा आला आहे, पावसाळ्यामध्ये होणारी कामं वगैरे तुम्हाला सगळं बघायला मिळेल आणि अजून छान छान व्हिडिओज तुम्हाला बघायला मिळतील. तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा जेणेकरून तुमच्यापर्यंत नोटिफिकेशन जाईल आणि असाच व्हिडिओ घेऊन पुन्हा भेटणार आहोत. तोपर्यंत बाय बाय.